हा बघ भावड्या, आजचा प्रश्न कसा आहे? सगळी साखळीच आहे ना? कशी बेरीज करायची? लास्टचा अंक बघ किती येते, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि पहिला अंक किती? 3, पुन्हा 33, पुन्हा 333, पुन्हा 3333 होईल. अशा प्रकारे 3 3 3 असे लास्टचा अंक 10 अंकी या. मग यांची बेरीज कशी करायची माहिती का? नाही. बघ इकडे मग किती आता फक्त 5 मिनिटामध्ये काय करायचं आहे, फक्त इथं ही लास्टचे अंक किती इथे मोजायचे, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. कळलं? आता 10 अंक. आता काय सांगितलं याच्यात, या बेरजेतील शतक स्थानचा अंक कोणता? शतक स्थानचा अंक सांगितला, एकक, दशक आणि शतक, म्हणजे शंभराच्या स्थानावरला अंक सांगितला आहे. तर काय करायचं आता, जशाला तसे डिजिट घ्यायचे. किती? 3 3 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ह्याला क्रमांक देऊन टाकायचे, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. कळलं? फक्त एवढं सिंपल गोष्ट करायची, बाकी काहीच करायचं नाही. आता काय करायचं आहे, ह्या प्रत्येकाचा गुणाकार करायचा, ह्या 10चा आणि 3चा. 10 त्रिक 30, हा चाले 3, 9 त्रिक 27, 27 आणि 3 30, 30, हा चाले 3. आता 8 त्रिक 24, 24 आणि 3 27, बरोबर 27, हा चाले 2, 7 त्रिक 21 आणि 2 ते 23, हा चाले 2, 6 त्रिक 18. आता आपलं उत्तर आलं इथं, शतक स्थानचा अंक 7 आहे, 18 आणि 2. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, शेअर करा. धन्यवाद.